ज्योतिबाच्या नावानं चांगभलंच्या गजरात आज ज्योतिबा डोंगरावर श्रावण शुद्ध षष्ठी यात्रेला प्रारंभ झाला. आज रात्रभर ज्योतिबा मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं राहणार असून उद्या पहाटे सहा वाजता धुपारती सोहळ्यानं या यात्रेची सांगता होणार आहे. यात्रेनिमित्त ज्योतिबा देवाची सिंहासनारूढ दर दर सरदारी रूपात बैठी पूजा तर चोपडाई देवीची अलंकारिक पूजा बांधण्यात आली. ज्योतिबा डोंगरची चैत्र यात्रेनंतर दुसरी मोठी यात्रा म्हणजे श्रावण षष्टीची यात्रा. श्रावण शुद्ध षष्टीला चरपट आंबेने रत्नासुराचा वध केला. त्यासमयी राक्षसाच्या रक्ताने देवीच्या अंगाचा दाह झाला. तो शांत करण्यासाठी केदारनाथांसह सर्व देवांनी लिंबू, दुर्वा, बेल पूजा केली. तेव्हापासून आजतागायत श्रावण शुद्ध षष्टीला रात्रभर जागरण करून आई चोपडाई देवीची लिंबू, दुर्वा, बेल व फुलांची विशेष पूजा बांधण्यात येते. यावेळी ज्याप्रमाणे लिंबूनं देवीच्या अंगाचा दाह शांत केला, तसं भाविक भक्तांच्या जीवनातील त्रिविधी ताप शांत व्हावेत म्हणून फक्त याच यात्रेला भक्तांना लिंबूयुक्त श्रीफळाचा पजा प्रसाद पुजारी देत असल्याचं चोपडाई देवीचे पुजारी यांनी सांगितलं. श्रावण षष्ठी यात्रेला भक्तांनी ज्योतिबा डोंगरावर गर्दी होत असून मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुलं राहणार आहे. यात्रेनिमित्त ज्योतिबा देवाची सिंहासनारूढ सरदारी रूपात बैठी पूजा तर चोपडाई देवीची अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. भाविक षष्टीचा उपवास करून चोपडाई देवीला पोशाख अर्पण करतात. मुंबई, पुणे, सातारा, कराड, सांगली, कोल्हापुरातून हजारो भाविक ज्योतिबा डोंगरावर आले. दुपारती उद्या सकाळी सहा वाजता मंदिर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडेल आणि दुपारती सोहळ्यानं श्रावण षष्ठी यात्रेची सांगता होणार आहे. मराठी एस न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.
चोपडाई देवी म्हणजे आदिमाया शक्ती. त्या देवीनं रत्नासूर दैत्या महाभयंकर दैत्याचा वध करून आपल्या भक्त लोकांना सुखी केले. त्याचप्रमाणे ज्या वेळेला या रत्नासूर दैत्याचा संहार करत असताना देवीच्या अंगाचा दाह झाला, म्हणजेच काय की त्या देवीनं, त्या आपल्या देवीनं त्या रत्नासूर दैत्याचे रक्तप्राशन केलं. का प्राशन केलं? कारण का रक्तासूर रक्तासूरच्या थेंबापासून अनेक दैत्य निर्माण होऊ लागले. त्यामुळे देवीने काय केलं, जे तिचं ते भांडं होतं रक्ताचं, त्या भांड्यात तिने ते रक्त जिथे पडेल तिथे तिला असं धरलं आणि ते प्यायली ती. आणि अशा ह्या रक्ताच्या म्हणजे अतिभयानक राक्षसाच्या रक्ताच्या दाहा प्या प्राशनामुळं तिच्या शरीरात पूर्ण दाह झाला आणि त्यामुळे त्या देवीला आपलं सामान्य रूप करता आलं नाही. आणि मग तेवढ्यासाठी ब्रह्मदेवाची तिने प्रार्थना केली, देवा मी काय करू, माझं मूळ स्वरूप मी घेऊन घेऊ घेता येत नाही, मला काय केलं पाहिजे. मग सगळ्या देवाने त्या देवीला अनेक रूपाने, अनेक वनस्पती रूपाने तिची पूजा केली, तिला अनेक वनस्पती पाजल्या, आणखी रात्रभर त्या देवीचा जागर केला, नवे अनेक अनेक स्तोत्र गायली आणि त्यामुळं त्या देवीचं सामान्य रूप करण्यासाठी तिला मदत झाली. आणि नंतर मग शेवटी दुसऱ्या दिवशी म्हणजे षष्ठी दुसऱ्या दिवशी देवीचा आरतीचा जो कार्यक्रम आहे किंवा पालखी आहे हे सगळं पूर्ण होऊन आपल्या इथले भक्त देवीचा उपवास सोडून देवीचा नारळ, लिंबू नारळ आपल्या म्हणजे त्या देवीच्या स्वरूपात लिंबू नारळ घेऊन आपल्या घरी घेऊन जातात.